प्रस्तावाने मी आज बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महाराज, परभणी महानगरपालिकेची निर्मिती 2012 साली झाली आणि या महानगरपालिकेबरोबर चंद्रपूर महानगरपालिका असेल किंवा लातूर महानगरपालिकेची निर्मिती झाली आणि त्यावेळेस नगरपालिका असताना लोकल बॉडी टॅक्स हे कलेक्शन असायचं, पण लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलन केल्यामुळं ते आमचं कलेक्शन खूप कमी झालं आणि त्या आधारावर आम्हाला GSTचं अनुदानसुद्धा खूप कमी प्रमाणात मिळतंय. म्हणून परभणी नगरपालिका असेल, लातूर नगरपालिका असेल, चंद्रपूर नगरपालिका असेल किंवा नव्यानं झालेली किंवा ही जुनी अकोला नगरपालिका असेल, धुळे नगरपालिका असेल, आमची सगळ्यांची महानगरपालिकेची मागणी आहे की आम्हाला हे अनुदान रद्द करावं आणि सहाय्यक अनुदान आम्हाला सुरू केल्याशिवाय आमच्या महानगरपालिका हे जिवंत राहणार नाही. पण आमची सातत्याची शासनाकडे मागणी आहे की अशा प्रकारचं अनुदान, सहाय्यक अनुदान आम्हाला मंजूर करावं. परभणी महानगरपालिकेचं तुम्हाला बोलायचं झालं तर जवळपास 50 कोटीची देणी आमच्या महानगरपालिकेवर आहे. तीच परिस्थिती लातूरची आहे, तीच परिस्थिती चंद्रपूरची आहे. म्हणून GSTचं जे अनुदान आहे जे फक्त 8% वाढतं आणि सहाय्यक अनुदान हे 10% दरवर्षी वाढवलं जातं, म्हणून सहाय्यक अनुदान सुरू करावं अशा प्रकारची मागणी सातत्यानं मी मंत्री महोदयाला करतोय आणि सातत्यानं शासनासमोरही आमची ही मागणी आहे. पण आजपर्यंत त्या मागणीला कसल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही. अध्यक्ष महाराज, परभणी महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर आपण पाहिलं असेल की गेल्या कित्येक वर्षापासून मी सातत्यानं मागणी करतोय की अमृत 2 अभियानाअंतर्गत आमचं येलदरीपासून समांतर पाणी पुरवठा योजना असेल किंवा भुयारी गटार योजना असेल किंवा आमचं नाट्यगृह असेल किंवा डिग्गी नाला खोलीकरण रुंदीकरण असेल, या सगळ्या योजनेच्या बाबतीमध्ये सातत्यानं आमचा पाठपुरावा चालू आहे. अध्यक्ष महाराज, अमृत 2च्या अंतर्गत 157 कोटीची योजना 2022ला होती. तशाच प्रकारे परभणी शहरी भुयारी गटार योजना
10 मिनिटं, 5 मिनिटं
408 कोटीची 2022ला होती, जी आज वाढून जवळपास डबल झालेली आहे. हाय पॉवर कमिटीने सुद्धा याची मान्यता दिलेली आहे. फक्त आमदार तिथला विरोधी पक्षातले असल्यामुळं आमदार असेपर्यंत ही योजना द्यायचीच नाही अशा प्रकारची अघोषित घोषणा शासनाने केलेली आहे. म्हणून सातत्यानं आम्ही पाठपुरावा करतोय. जेवढे आयुध माझ्याकडे उपलब्ध आहेत आयुध, तेवढे आयुध वापरण्याचा प्रयत्न मी करतोय.
तुम्ही जाऊन मागं सांगा, मागं सांगा ना त्यांना.
कोर्टातही मी गेलो, मी बाहेर पायऱ्यावरही बसलो, मी तर मला जेवढं बोलता येईल तेवढं बोलण्याचा प्रयत्न करतोय.
बसू द्यायचं ना?
मी सातत्यानं मोर्चे काढतोय.
नाही नाही, मागं जाऊन
हाय पॉवर कमिटीने मंजुरी देऊन सुद्धा फक्त ह्याला वर्क ऑर्डर दिली जात नाही.
मी काय सांगणार आता?
काय परभणी काय भारतात नाही का?
ते म्हणते 10 मिनटं बसतो म्हणले, पण आता मी कसं सांगणार?
परभणी काय बाहेर देशात आहे का? मग अशा प्रकारचा दुजाभाव आपण का करता, हा माझा दुसरा सवाल या शासनाला.
तुम्ही जाऊन सांगा एक जण कोणतरी.
आज 2022 पासून सातत्याने मी पाठपुरावा करतोय. अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना अध्यक्ष महाराज, त्यामुळे ग्रीन ट्रिब्युनलला आम्हाला सातत्यानं दंड ठोकतोय की तुम्ही का करत नाहीत, का करत नाहीत. आमचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित असताना सुद्धा आजपर्यंत यावर कसल्याच प्रकारचं भाष्य शासन करत नाही. भीमनगर येथे अंडरपाससाठी सुद्धा माझे सातत्यानं प्रयत्न चालू आहेत. या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री फायनान्स मिनिस्टर अजितदादाकडे आमच्या सातत्यानं बैठका होत आहेत. भीमनगर परिसरामध्ये जवळपास 2 लाखाची वस्ती आहे आणि तिथून रेल्वे जात असताना जवळपास दिवसातून 50-60 वेळेस ते फाटक पडलं जातं, त्यामुळं अतोनात नुकसान लोकांचं होतंय. आपण मुंबईसाठी 1-1 लाख कोटीचे बोगदे तयार करता. समृद्धी एक्सप्रेस हायवेला जवळपास 12 कोटी सिमेंट बॅग वापरल्या गेल्या. शक्तीपीठ आम्ही म्हणतोय की आम्हाला शक्तीपीठाची गरज नाही, शक्तीपीठ दिलं जातं. शेवटी आपल्याला रोड कुठं बांधायचे, प्रायोरिटी कशाला द्यायची हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. शेवटी भारत देश हा ग्रामीण भागात राहतो. आमचं म्हणणं आहे की आपण शक्तीपीठ करण्यापेक्षा जर गावापासून तालुक्यापर्यंत चांगले रस्ते केले, तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत जर चांगले रस्ते केले तर एक विकासाचं चांगलं स्ट्रक्चर, एक मॉडेल आपण देशाला देऊ शकू. पण अशा प्रकारची रस्ते निर्मिती केली पाहिजे. आज परभणी मुंबईला येणारे लोक किती येतात? 1%, 2%. पण तालुक्याहून जिल्ह्यात येणारे लोक किंवा ग्रामीण भागातून तालुक्यात येणारे लोक यांचा जर तुम्ही रेशो बघितला तर खूप मोठ्या प्रमाणावर फरक असल्यामुळं आपल्याला विकास करायचा आहे, रस्ते बांधायचे तर गावाचे रस्ते झाले पाहिजे, तालुक्याचे रस्ते झाले पाहिजे आणि जिल्ह्याचे रस्ते झाले पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे, एवढं मी या निमित्तानं सांगेल. अध्यक्ष महाराज, बाळासाहेब ठाकरे ग्रामपंचायत कार्यालय आपण बांधली. गेल्या 4 वर्षापूर्वी बांधलेले कार्यालय आजपर्यंत आपण त्यांना निधी उपलब्ध करून देऊ शकलो नाहीत. फक्त 10% निधी आपण त्याला दिलेला आहे. आमच्या भागामध्ये निजामकालीन शाळा आहेत, जवळजवळ 50-50 वर्षापासून त्या शाळा अस्तित्वात आहेत, त्या शाळा पडायला झालेल्या आहेत. विनोद तावडे साहेब जेव्हा शिक्षण मंत्री होते त्यावेळेस मी अशा संध्याकाळच्या वेळेसच एक लक्षवेधी लागली होती आणि त्यावेळेस आम्ही या सगळ्या बाबी त्यांच्यासमोर ठेवल्या की ह्या शाळा जर पडल्या आणि काही दुर्घटना घडली तर शासनावर 302 दाखल करायचं का? त्यावेळेस एक विशेष हेड विनोद तावडे साहेबांनी निर्माण केला आणि त्या माध्यमातून काही निधी देण्याचा प्रयत्न केला, पण त्या निधीवर काही भागलं नाही अध्यक्ष महाराज. म्हणून या निजामकालीन शाळेला शासन कधी निधी उपलब्ध करून देणार? आणि मी तर म्हणे की वन स्ट्रोक या सगळ्या शाळा जर बांधल्या तर पुढे होणारे धोके निश्चित आपल्याला या निमित्तानं टाळता येतील, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आरोग्य विभाग हे सर्वसामान्य माणसाच्या सेवेसाठी आहे, त्यांच्या आरोग्याच्या रक्षणासाठी आहे. काही काय भ्रष्टाचाराचं कुरण झालंय हे काय आमच्या लक्षात येत नाही अध्यक्ष महाराज.
गेल्या 2 वर्षापूर्वी एक टेंडर निघालं, 60 कोटीचं टेंडर ह्युमन रिसोर्स सप्लायचं होतं.
जयंत पाटील साहेब येतो म्हणून सांगून गेले.
अध्यक्ष महाराज, 60 कोटीहून 600 कोटीपर्यंत ते टेंडर नेण्यात आलं.
आता खोडके मॅडम घेतो ना.
आज तुम्ही पाहिलं असेल, इक्विपमेंट असतील, मेडिसिन परचेस असेल, कसल्याच प्रकारचा नियम त्याच्यामध्ये तुम्ही शासनानं म्हणजे नियमाची पायपल्ली करण्याचं काम केलं आणि ज्याला वाटेल त्याला टेंडर देण्याचं काम केलं.
मी येऊ का खाली? मी बोलतो,
कसल्या प्रकारचं WHOचे आपण नियम पाळले नाहीत किंवा
मी बसतो आणि खाली जाऊन बोलतो मी. परत येऊन मग सभागृह संध्या संपेपर्यंत थांबतो मी.
इन-हाऊस टेस्टिंग आपण कसल्या औषधाची केली नाही. म्हणून आपण पाहिलं असेल की प्रचंड प्रमाणामध्ये आरोग्य खात्यामध्ये आज भ्रष्टाचार चालू आहे. सन्माननीय CM साहेब अतिशय कर्तव्यदक्ष CM आहेत. त्यांनी सांगितलंय खाऊंगा ना खाने दूंगा, पण हे खालचे लोक खातच चाललेत अध्यक्ष महाराज. म्हणून हे कुठं ना कुठं तरी आपण रोखलं पाहिजे, यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगेन.
10 मिनिटांनी मी खाली जाऊ, माझा नंबर येतो.
अध्यक्ष महाराज, मराठवाड्यासाठी किंवा विदर्भासाठी आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी वैज्ञानिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आली होती. 1900 मला वाटतं 94 साली याची स्थापना याच्यासाठी झाली की सगळे काही निधी पुण्या मुंबईलाच जात होता, म्हणून एक समांतर विकास या महाराष्ट्राचा व्हावा यासाठी अशा प्रकारचे कॉन्स्टिट्युशनल बॉडी, स्टॅट्युटरी बॉडी यानिमित्त निर्माण करण्यात आली होती. पण आज त्याला मुदतवाढ देण्यात आलेली नाही. सातत्यानं त्याला पुनर्जीवित करा यासाठी मराठवाडा वैज्ञानिक विकास महामंडळ पुनर्स्थापित करा यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. पण शासन त्या बाबतीमध्ये सुद्धा मला वाटतंय की उदासीन आहे. विविध प्रकारच्या अध्यक्ष महाराज तुम्ही पाहिलं असेल की जवळपास या महाराष्ट्राला बेरोजगारीनं असं आपल्या विळाख्यात आणलेलं आहे. बेरोजगारी असेल, महागाई असेल, कसल्याच प्रकारची भरती गेल्या 10-15 वर्षापासून होत नसल्यामुळं अध्यक्ष महाराज मोठ्या प्रमाणावर आत्महत्या होत आहेत.
हो, तुमचा फोन.
शेतकरी जसं आत्महत्या करतायत तशाच प्रकारच्या आत्महत्या युवकसुद्धा करतायत. 35-35 वर्षापर्यंत आमच्या इथल्या युवकांचे लग्न होत नाहीत, कारण नोकऱ्या नाहीत. आणि कॉन्ट्रॅक्च्युअल जी भरती सुरू आहे सगळ्या महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज, की आमच्या परिसरामध्ये तर फक्त मी म्हणाल कलेक्टर आणि सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस हे 2 पदं सोडले तर सगळेच कॉन्ट्रॅक्च्युअल किंवा ज्याला काय म्हणतात 11-11 महिन्याच्या त्या टेम्पररी फेजवरती भरती करण्यात आलेली आहे.
हो, हीच ऑर्डर आहे ना? हीच आहे ना ऑर्डर?
म्हणून एक कॉन्ट्रॅक्च्युअल शब्द महाराष्ट्र शासनानं काढून टाकावा. या कॉन्ट्रॅक्च्युअलमुळे बऱ्याच युवकांवर अन्याय होतोय.
जयंत पाटील पण नाही आहेत.
10 आणि 12 हजारावर त्याचं काय होणार नाही, त्याला कसल्या प्रकारचे बेनिफिट नाहीत, तो रिटायर झाल्यानंतर त्याला कसल्या प्रकारची इन्शुरन्ससुद्धा नाही.
हो का?
आणि ज्या हे कंपन्या आहेत हे शासनातल्याच काही मंत्र्या लोकांच्या कंपन्या आहेत आणि ऑनलाईन त्यांच्या नावावर ते पैसेसुद्धा ट्रान्सफर होत नाहीत, हेच पैसे मध्ये खाऊन टाकतात. आणि 10 आणि 5 हजारावर यांचं रक्त पिण्याचं काम कोण करत असेल तर या कंपन्या करतात अध्यक्ष महाराज. म्हणून कॉन्ट्रॅक्च्युअल हे शब्द ह्या डिक्शनरीतून काढून टाकला पाहिजे असं यावेळेस माझं म्हणणं आहे. बसा थोडं ऐका ना, आता 2 मिनिटं ऐका. अध्यक्ष महाराज, कंपनीचे मालक कोण आहेत ह्याची सुद्धा चौकशी CBI कडनं आपण केली पाहिजे की स्लीपिंग पार्टनर कोण आहे, ॲक्टिव्ह पार्टनर कोण आहे, कोणाच्या नावावर पैसे ट्रान्सफर होतात, या सगळ्या गोष्टीचा उहापोह या सभागृहात झाला पाहिजे. अध्यक्ष महाराज, आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही कमीत कमी युवकांना तर सोडलं पाहिजे. युवकांच्या भविष्याबरोबर शासनाला खेळण्याचा कसल्या प्रकारचा अधिकार नाही. म्हणून आपल्याला माझी या निमित्तानं मागणी आहे याची सुद्धा संपूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि जे कॉन्ट्रॅक्च्युअल आहे हे शब्द या महाराष्ट्र शासनाच्या डिक्शनरीतून आपण हटवला पाहिजे. सगळ्यांनी मिळून याचा विरोध केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी या निमित्त आपल्यासमोर करतोय. अध्यक्ष महाराज, MIDCच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर फक्त पुण्या, मुंबई आणि संभाजीनगरपर्यंतच मर्यादित हे औरंगाबाद आपलं महाराष्ट्र आहे का? ग्रामीण भागामध्ये जर MIDC औद्योगिकरण करायचं असेल तर एखादा विशेष कायदा किंवा वीज बिलामध्ये एखादी सूट आपण देणार आहोत का, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं औद्योगिकरण होईल, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत का अध्यक्ष महाराज? हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. अध्यक्ष महाराज, आमच्याकडे अंगणवाडी आहेत. अंगणवाडी मंत्री महोदया होत्या, आता स्मार्ट अंगणवाडी करू म्हणल्या. आमच्याकडे अंगणवाडीला जागाच नाही, अंगणवाडीला बिल्डिंगच नाही, अंगणवाडीमध्ये लाईट नाही, अंगणवाडी सेविकेला 10,000च्या वर पगार नाही आणि तुम्ही स्मार्ट सिटी जशी आणली तशाच प्रकारची फेल योजना ही स्मार्ट अंगणवाडी एक आणलेली आहे. म्हणून आधी अंगणवाडी सुधरा, त्यानंतर स्मार्ट करायच्यात का नाहीत हे आपण बघू. मोठे मोठे शब्द वापरल्यानं अध्यक्ष महाराज विकास होत नसतो. विकास करायचा असेल तर तळागाळातील लोकांबरोबर आपली नाळ असली पाहिजे. खरी काय गरज आहे महाराष्ट्राची हे आपण ओळखली पाहिजे. अध्यक्ष महाराज, खरी काय गरज आहे आपण ओळखली पाहिजे. अध्यक्ष महाराज, आम्ही खाली ग्रामीण भागात काम करत असताना तुम्ही पाहिलं असेल की अंगणवाडी सेविका आहेत, जवळपास 70,000 अंगणवाडी सेविका आहेत जे खाली काम करतात, आशा वर्कर आहेत. आणि 70,000 आशा वर्करला आपण किती पैसे देतो? ते ग्रामीण भागातील आम्ही त्यांना डॉक्टर म्हणतो. सगळे कामं जवळपास 70 हेडवर ते काम करतात अध्यक्ष महाराज, आणि त्यांना आपण पगार देतो 10,000 रुपये, 2,000 केंद्र शासनाचे, 10,000 महाराष्ट्र शासनाचे. मग ही त्यांची पिळवणूक नाही का? त्यांना कसल्याच प्रकारचं इन्शुरन्सचं कव्हरेज नाही, कवच नाही, कसल्याच प्रकारची ग्रॅज्युएटी नाही, रिटायरमेंटच्या काही त्यांच्या पॉलिसीज नाहीत. मग हे यांच्या जीवनाबरोबर खेळण्याचं काम आपण करत नाहीत का? मग एकीकडे आपण म्हणतो की आम्ही 60 लाख कोटी रुपये खर्चले, 60,000 कोटी रुपये खर्चले, सिमेंट कॉन्क्रिटिंगचे रस्ते बनले. ग्रीन ट्रिब्युनलला सांगितलं की आता सिमेंट कॉन्क्रिटिंगचे रस्ते बांधू नका. मग आता बांधलेले काय करायचे, उघडून टाकायचे का? या अशा सगळे प्रश्न शासनासमोर मांडून उभा आहेत. कास्ट व्हेरिफिकेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल अध्यक्ष महाराज, जातीचं प्रमाणपत्र घ्यायचं म्हणल्यावर 1 वर्ष खेटे मारावं लागतात, लोकांचे ॲडमिशन होण्यात अध्यक्ष महाराज.
सगळे कॉन्ट्रॅक्च्युअल 12-13 हजारावर ते लोक कसे काम करतील? आता आमच्या परभणीमध्ये फक्त 8च अधिकारी उपलब्ध आहेत. आता 2000 लोकांनी अर्ज केले दर महिन्याला, 2000 लोकांचं कास्ट व्हेरिफिकेशन 8 लोक कसे करू शकतील? जे की कॉन्ट्रॅक्चर त्यांना कसल्याच प्रकारची जबाबदारी नाही, कधी उद्या सोडून जातील हे कोण सांगू शकत नाही. म्हणून कमीत कमी जे असे डिपार्टमेंट आहेत जे अतिशय महत्त्वाचे आहेत त्या खात्यामध्ये तरी आपण परमनंट लोक, कायमस्वरूपी लोक भरती करावं, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी आपल्यासमोर करतोय. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये काम करत असताना, ग्रामीण भागामध्ये काम करत असताना अनेक अनेक गोष्टीवर मला बोलायचं आहे, पण मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की
ते अभिजित पाटील आहेत कुठे?
ज्या काही OBCच्या काही प्रश्न असतील, काही आमच्या युवकांचे प्रश्न असतील, या प्रश्नाबद्दल सुद्धा अनेक अडचणी आमच्यासमोर निर्माण झालेल्या आहेत. आपण पाहिलं असेल पर्यावरण खात्याच्या संदर्भामध्ये सुद्धा प्लॅस्टिक बंदी आणली पाहिजे, टप्प्याटप्प्यानं का असेना, पण जोपर्यंत आपण प्लॅस्टिक बंदी आणणार नाहीत तोपर्यंत खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं, मी तर म्हणून पर्यावरण खात्याचं, म्हणजे पर्यावरण खातं त्यामध्ये काही जरी केलं तर त्यात काही फरक पडणार नाही.
अभिजित पाटील
म्हणून आपण प्लॅस्टिक बंदीवर सुद्धा या निमित्तानं विचार करावा.
नाही आहेत ना ते. त्या पक्षाचं कोणीच नाही.
तुम्ही पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की ग्रामीण भागामध्ये काम करत असताना लाईट आमच्या इकडे उपलब्ध नाही, सर्व्हर सातत्यानं डाऊन होतोय. सर्व्हर डाऊन झाल्यानंतर एक एक जर आम्हाला आमचं सर्टिफिकेट काढायचं असेल तर एक एक दिवस लागतो अध्यक्ष महाराज.
फोन करा.
म्हणून माझे शासनाकडे विनंती आहे की जे काही वेबसाईट या निमित्तानं आहेत त्या वेबसाईटच्या माध्यमातून त्या सर्व्हरची कॅपॅसिटी आपण वाढवली पाहिजे. मग त्या सर्व्हरची कॅपॅसिटी 100% वाढवली तरच खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचं आता ॲडमिशन चालू आहे, विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनला त्यामध्ये मदत होईल. महाडीबीटी असेल, BSc nursing website असेल, फार्मर्स ID असेल किंवा आपलं सरकार असेल, जोपर्यंत या सगळ्या वेबसाईटच्या आपण सर्व्हरची कॅपॅसिटी वाढवणार नाहीत तोपर्यंत याचं काही होणार नाही. म्हणून जशा काय प्रकारचं यांचं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे, या कंपनीबरोबर काय कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे हे सुद्धा सभागृहामध्ये कुणी येऊन सांगावं मंत्री महोदयाने, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपलं या निमित्तानं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.